नमस्कार यूट्यूब फॅमिली, तुम्हा सर्वांचं आपल्या या भक्तिमय चॅनलवरती स्वागत आहे. आज जाणून घेणार आहोत आपण यशाचं रहस्य आणि समृद्धीचा मार्ग. श्री स्वामी समर्थ सांगतात सदैव भक्तांना, यशाचं रहस्य मनात दडलं आहे. जे विचार तू करतोस मनात, तेच नशीब बनतात प्रत्यक्षात. म्हणून विचार नेहमी चांगले ठेवा. वाईट विचार नशीब ढवळतात, अनर्थ घडवतात. सकारात्मक विचार नशीब उजळवतात. मना मनाचं नियंत्रण म्हणजे शक्तीचं मूळ असतं. स्वामी समर्थांनी शिकवलं आहे हेच ज्ञान. मनावर प्रभुत्व मिळवा, तोच व्यक्ती भक्त बनतो. ते सांगतात की कष्ट करा न थकता. परिश्रमाशिवाय काहीच मिळत नाही. फळ परिश्रम केल्यावरच मिळतं. पण कष्ट भक्तीने करा सदैव, परिणाम आपल्या बाजूनेच येतात. श्री स्वामी समर्थ मेहनतीला पुरस्कृत करतात. जो भक्त सत्याच्या मार्गावर चालतो, त्याचं रक्षण श्री स्वामी समर्थ स्वतः करतात. त्याच्या जीवनात संकटं कमी होतात, समृद्धी घराच्या दारात येते. श्री स्वामी समर्थ आनंदाचा सागर आहेत. एक गोष्ट मनात ठेवा नेहमी, श्री स्वामी समर्थ कृपाळू आहेत अपार, पण त्यांना खोटेपणा अजिबात आवडत नाही. स्वतः स्वच्छ मन, प्रामाणिकपणा, प्रामाणिक कृती हवी, तेच खरी यशाची पायरी आहे, असे श्री स्वामी समर्थ सांगतात. अनेक भक्तांनी अनुभव घेतले आहेत. श्री स्वामी समर्थांच्या नामाने व्यवसाय सुरू केले आणि ते व्यवसायसुद्धा फुलले. घरात पैसा टिकू लागला अखेर. मनात शांतता आणि समाधान आलं. हेच यशाचं खरं स्वरूप आहे. श्री स्वामी समर्थ सांगतात, दुसऱ्याला मदत करत राहा, त्याच्या चेहऱ्यावर हसू आणा, त्यातच माझं दर्शन तुम्हाला होईल. ही शिकवण सोन्यासारखी अनमोल आहे, कारण दानामध्येच खरी समृद्धी दडलेली आहे. ज्याचं मन उदार असतं नेहमी, त्याचं आयुष्य समृद्ध होतं आपोआप. त्याचं आयुष्य समृद्ध होतं आपोआप. श्री स्वामी समर्थ त्याच्यावर प्रसन्न असतात जे नेहमी चांगले कर्म करतात. त्यांचं नशीब तेजाने उजळतं मग. त्यांच्या जीवनात चमत्कार घडतात दररोज. भक्ती आणि परिश्रम यांचा संगम, हेच स्वामी समर्थांचं यशाचं सूत्र आहे. ते सांगतात, कधीही हार मानू नकोस. अंधारानंतरच प्रकाश येतो नेहमी. विश्वास ठेव, मी तुझ्या सोबत आहे. या वचनांनी असंख्य जीवन उजळली. अनेकांनी नव्या सुरुवातीचा मार्ग घेतला. श्री स्वामी समर्थ प्रत्येक हृदयात वास करतात.
श्री स्वामी समर्थांचं नाम म्हणजे प्रेरणेचा दीप. जे श्री स्वामी समर्थ हे नाम जपतो तो कधीच आयुष्यामध्ये हारत नाही. मैत्रिणींनो, तुम्हाला हा व्हिडिओ कसा वाटला? जर आवडला असेल तर आपल्या व्हिडिओला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. महत्त्वाचं म्हणजे कमेंटमध्ये जय श्री स्वामी समर्थ असे लिहा आणि आपल्या व्हिडिओला हाईप करा, जेणेकरून आम्हालाही व्हिडिओ बनवण्यासाठी उत्सुकता वाढेल. धन्यवाद. श्री स्वामी समर्थ. जय जय रघुवीर समर्थ.